काळी ग चंद्रकळा नको नेसू अंगणात, पती तुझा बंगल्यात बहिणाबाई. काळी ग चंद्रकळा पदरी राम सीता, मायबाई नेसली पतिव्रता, नेसली पतिव्रता. काळी ग चंद्रकळा खळीन भरली, वहिनीबाई संसारी रंगली, वहिनीबाई संसारी रंगली. काळी ती चंद्रकळा दुधूने नेसावी, मायबाई आपल्या जन्माला असावी. काळी ग चंद्रकळा दुधुनी झाला बोळा, बापाजींनी रुपये दिले 16, रुपये दिले 16. जोडवी झिनकार तुझ्या बिरुदीवर मोर, सावळी मैना माझी लेक खेळती तालीवार. धीर भाव जयाच राज्य जशी काट्याची पांजणी, चुळ्याच माझ्या राज्य जहागिरी लाखाची साजनी. तांबळ्या लुगडाला डाग पडला काजळाचा, नातू कळेला जावळाचा, नातू कळेला जावळाचा. तरवळ फुलला सोन्या परास सवाई, लेकाची सर काय करील जावई. एकुलता एक नका म्हणू पांडवाला, कारल्याचा येल सारा मांडव झाकला. पाऊस पाण्याची झळ लागली वाऱ्याची, माय माऊलीची माझी पासोळी निवाऱ्याची. माय माऊलीची माझी पासोळी निवाऱ्याची. भाऊ बहिणीची जात्यावरील सुंदर ओवी. भरिला बाजार बाई ग भरुनी वसरला, भरिला बाजार बाई ग भरुनी वसरला. आत्ताच्या राजामंदी भाऊ बहिणीला विसरला, आत्ताच्या राज्यामंदी भाऊ बहिणीला विसरला. गुजना बोलायाला मला कशाला हवी लोक, बाळ माझी गीताबाई गुजा जोगिया माझी लेक.
बारीक बांगडी 12 आण्याला लेती जोडी, हावशा बंधू माझा हासत चंची सोडी. भाचीच्या लग्नात माझ्या हक्काचा मावळवीर, बंधूनी करणी केली दोन्ही पदरांना जर. शेवगाच्या शेंगा अंतराळी लोंबत्यात, उंच या चोळ्या माझ्या दंडाला शोभतात. मोठनी मोठ डोळ वरल्या देवाची करणी, माझ्या बंधूला देखुनी नार लागली झुरणी. एवढा माझा जीव गोड खायला सोकला, पिता माझा दवलत अंजीर बागत पिकला. लेण्या लुगड्याची नार दिसती देखणी, पाटी बाळाची घोरवणी, पाटी बाळाची घोरवणी. भावज गुजरी तुझ्या वाड्याला चौथी फेरी, बया माझी ती गवळण अंतकरणाची नव्हते घरी. माळ्याच्या मळामंदी काय गुलाबा तुझी सत्ता, वास घेणारा इल आता वास घेणारा. भरिल्या बाजारात खडी चोळीच नाव गाव, बंधूजी बोल त्यात खडा लावूनी मला दाव. बंधूजी पावना पडे उजेड वाड्यावरी, हाती कंदील घोड्यावरी, हाती कंदील घोड्यावरी. माहेर माझं केलं एका बिघ्याचं वसूल, सया बोलल्या बंधू समत्र असल. लुगड घेतील त्याला रेशमी नाही काही, माऊली गबया बोलले की एवढ्यानं झालं नाही. लुगड घेतील त्याचा पदर दीडशाचा, ताई ताग बंधूजीचा त्यांचा मैतर बडोद्याचा. सकाबिळच्या पारी वासुदेवाची आली फेरी, बया चांगुना दान करी, बया चांगुना दान करी. लुग बिड्याच्या आधी कसा पदर फाटला, पिता माझ्याच्या जीवावरी नाही गुमान वाटला.
भरिल्या बाजारात काय किराण्या तुझी दाटी. बंधू हिंडतो बहिणीसाठी, बंधू हिंडतो बहिणीसाठी. लुगड ग घेती येईल त्यांना रेशमी काळी काळी. नाही नेसत घाला घडी, नाही नेसत घाला घडी. माव बिळणी आत्या तुझ्या माहेरी माझी सत्ता. तुझा बंधूजी माझा पिता, तुझा बंधूजी माझा पिता. दळण दळीता पाणी आलं दोन डोळा भरून, दोन डोळा भरून, दोन डोळा भरून. बंधूच्या आठवणीचा गंगेला आला महापूर, आला महापूर, आला महापूर. दळण दळीता वाट पाहते भाऊराया, पाहते भाऊराया, वाट पाहते भाऊराया. नाही ग आला भाऊ मला न्यावया, नाही आला भाऊ, भाऊ आला मला न्यावया. दळण दळीता कंठ माझा आला दाटून, कंठ आला दाटून, कंठ आला दाटून. भाऊ ये रे दिन करा लई दिस झाले भेटून, लई दिस झाले भेटून, लई दिस झाले भेटून. सावळ्या बंधुराया कधी पाहीन असं झालं, पाहीन असं झालं, पाहीन असं झालं. दिसा मागून दिस गेलं, वरीस बाई निघून गेलं, बाई निघून गेलं, बाई निघून गेलं. काल आला बंधू आज आज आला भाचा, आज आला भाचा, आज आला भाचा. लावितो ग बाई आत्या माहेराला चला, माहेराला चला, आत्या माहेराला चला. दिसा मागून दिस गेलं, भाऊ नाही तुझी माझी भेट, नाही तुझी माझी भेट, नाही तुझी माझी भेट. बहीण भावाची कशी झाली देवा ताटातूट, झाली ताटातूट, देवा झाली ताटातूट. दळण दळीता धान्य दाणे का गहसती, दाणे का गहसती, दाणे का गहसती. भाऊजाई लावे माया मनी दिसते तिच्या पिरती, दिसते पिरती, तिच्या मनी दिसते पिरती. बहीण म्हणे भावा घोळ अंगणी सोड, घोळ अंगणी सोड, घोड अंगणी सोड. आधी जावायाला राम राम घाल मग बहिणीशी बोल, बहिणीशी बोल, मग बहिणीशी बोल. बहिणा भाऊ एका भाकरीचा काला, एका भाकरीचा काला, एका भाकरीचा काला. एक रे भाऊ राया एका कुशी जन्म झाला, एका कुशी जन्म झाला, एका कुशी जन्म झाला, एका कुशी जन्म झाला, एका कुशी जन्म झाला.